उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना एक मोठा धक्का आहे. शिंदेच्या जवळचे मानले जाणारे बिल्डर अजय आशर यांना मित्रा या संस्थेतून बाहेरचा रस्ता दाखवलाय. आशर यांच्याकडे मित्रा संस्थेचं उपाध्यक्षपद होतं. मित्रा संस्थेच्या उपाध्यक्षपदी आता दोन नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली आहे. राणा जगजित सिंग पाटील आणि दिलीप वळसे पाटील संस्थेचे नवे उपाध्यक्ष आहेत. तर अजय आशरला अटक करून त्याची चौकशी करावी अशी मागणी इकडे संजय राऊत यांनी केली आहे. तर मित्रा या संस्थेतून आता आशर यांची हकालपट्टी झाली आहे. तेव्हा मित्रा संस्था प्रकरण नेमकं काय आहे एकदा आपण पाहूया ग्राफिक्सद्वारे. केंद्रातील नीती आयोगाच्या धर्तीवर राज्य सरकारनं मित्रा संस्थेची स्थापना करण्यात आली. 2022 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या काळामध्ये मित्रा संस्था स्थापन झाली. मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून शिंदेच्या निकटवर्तीय बिल्डर अजय आशर यांची नियुक्ती झाली. मविआ काळात भाजपनं अजय आशर यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले. शिंदे मविआ सरकारमध्ये नगरविकास मंत्री असताना आशर हेच निर्णय घेत असल्याचा भाजपचा आरोप आहे. शिंदे मुख्यमंत्री होताच अजय आशर मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष झाले. आशर यांना महत्वाचं पद दिल्यानं मविआकडून भाजपवर टीका करण्यात आली. त्यावेळी भाजपकडून आशर यांच्या नेमणुकीवर आक्षेप घेतला नाही. आता भाजपचे राणा जगजित सिंग यांना मित्रा संस्थेचं उपाध्यक्षपदी त्यांची वर्णी लागली आहे. दिलीप वळसे पाटील यांना मित्रा संस्थेचं उपाध्यक्षपद देण्यात आलंय. आणि यावरून विरोधकांनी आता सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे.
मनापासून आभार व्यक्त करतो मला ही संधी दिल्याबद्दल. आणि याच्यामध्ये राजकारण आणण्याची खरंच गरज आहे असं मला वाटत नाही, कारण तिन्ही पक्षांना योग्य संधी जी आहे ती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अन्यायाचा तर विषयच नाही, उलट सर्वांनाच मी म्हटल्याप्रमाणे काम करण्याची जी आहे ती संधी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी उपलब्ध करून दिलेली आहे.
अजय आशर हा एक बिल्डर होता ठाण्यातला, त्याचे उद्योग सगळ्यांना माहिती आहे. आधीचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे संपूर्ण व्यवहार पाहणारा, जमिनीचे व्यवहार करणारा आणि त्यांचा पैशाचं संरक्षक म्हणून त्याची ओळख, कलेक्टर. माझ्या माहितीप्रमाणे त्याने आता देश सोडलेला आहे आणि त्याने देशातून पलायन केलेलं आहे. अजय आशरला अटक करून त्याची झडती घेतली पाहिजे की त्यांनी माजी मुख्यमंत्र्यांच्या साठी कुठे आणि कसा पैसा गोळा केला हे सगळ्यांना माहिती आहे.
Eknath Shinde साहेबांचे जवळचे जे जे कुणी आहेत त्यांना आम्ही पदं देत नाही, त्यांच्या विभागावर आम्ही कारवाई करतो. मग त्याचा अर्थ याच्यामध्ये Eknath Shinde साहेबांचं कदाचित या पक्षात नाही, या सरकारमध्ये चालत नाही असा संदेश ते देत चाललेले आहेत. हे तर सुरुवात आहे. आम्ही सुरुवातीलाच सांगितलं होतं की हे भाजप कधी मित्रपक्ष शहाणा नसतो, ते दुसऱ्या मित्रपक्षाला संपवतच जातो. शिंदे साहेबांची सुरुवात आता त्या ठिकाणी झाली असं आपल्याला म्हणावं लागेल.